श्रीरामपूर, भाजपाला मोठा धक्का. प्रदेश ओबीसी सेलचे माजी उपाध्यक्ष प्रकाश चित्ते यांचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश, नगराध्यक्ष पदाची चर्चा. श्रीरामपूर, महाराष्ट्र, 19 ऑक्टोबर 2025. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत आज श्रीरामपूरच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली. भारतीय जनता पार्टीतील प्रमुख हिंदुत्ववादी चेहरा आणि प्रदेश ओबीसी सेलचे माजी उपाध्यक्ष प्रकाश चित्ते यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेनेत अधिकृत प्रवेश केला आहे. हा प्रवेश आज दुपारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत झालेल्या बैठकीत निश्चित करण्यात आला. नगरपालिका निवडणुकीसाठी मोठी खेळी. प्रकाश चित्ते यांच्या या प्रवेशामुळे आगामी श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीत शिंदे गटाला मोठी बळकटी मिळाली आहे. चित्ते हे स्थानिक पातळीवर ओबीसी मतदारांमध्ये प्रभावशाली नेते मानले जातात. या पक्षप्रवेशावेळी शिवसेनेचे शिंदे गट तालुका संपर्क प्रमुख जनार्दन गालपगार, सुनील मुथा, संजय पांडे, राजेंद्र कांबळे आणि माजी नगरसेवक किरण लुनिया आदी नेते उपस्थित होते. स्वतंत्र पॅनलची रणनीती आणि नगराध्यक्षपदाची चर्चा. मिळालेल्या माहितीनुसार श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीत शिंदे गट माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्या नेतृत्वाखालील स्वतंत्र पॅनल उभे करण्याच्या तयारीत आहे. विशेष म्हणजे या पॅनलमध्ये प्रकाश चित्ते यांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून पाठिंबा देण्याची शक्यता जवळपास निश्चित मानली जात आहे. शिंदे गटाची ही रणनीती स्थानिक राजकारणात मोठा बदल घडवून आणणार असून महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या भाजपसोबत युती न करता स्वतंत्र लढण्याची भूमिका घेतलेल्या दिसत आहे. अंतर्गत समन्वयाचे आव्हान. चित्ते यांच्या प्रवेशामुळे शिंदे गटाची ताकद वाढली असली तरी पक्षाला अंतर्गत समन्वयाचे आव्हान पेलावे लागणार आहे. श्रीराम सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष सागर बेग, जे पूर्वीच शिंदे गटात सामील झाले आहेत, त्यांचे आणि प्रकाश चित्ते यांचे हिंदुत्ववादी संघटनात वैयक्तिक मतभेद आहे. पक्षाकडून या दोघांमध्ये कसा समन्वय साधला जातो आणि बेग यांना पॅनलमध्ये काय स्थान मिळते, याकडे आता श्रीरामपूरच्या राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ही राजकीय चाल श्रीरामपूरमधील स्थानिक निवडणुकांसाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहे, असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे.